पाथर्डी पोलिसांची मोठी कारवाई, घरफोडीच्या गुन्ह्यातील सराईत आरोपी जेरबंद, चौदा गुन्ह्यांची कबुली, सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई यशस्वी. पाथर्डी पोलीस स्टेशनच्या पथकाने सलग चोरी आणि घरफोडीच्या घटनांमध्ये वर्चस्व असलेल्या सराईत आरोपीला अटक करून गुन्हे उघडकीस आणले असून एकूण सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईने संपूर्ण शहरात पोलीस दलाबद्दल प्रशंसा व्यक्त होत आहे. पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार तीनशे तेहतीस दोन हजार पंचवीस अंतर्गत दाखल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदाराच्या मदतीने संशयित बाळू किशोर कुहे यास ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पोलिसांनी त्याला अटक केली आहे. अटक आरोपीला न्यायालयीन रिमांड मिळाल्यानंतर केलेल्या पुढील चौकशीत सदर आरोपीने पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल एकूण चौदा गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपीने चोरीचा मुद्देमाल अहमदनगर शहरात विकल्याचे सांगितल्यामुळे पोलिसांनी तात्काळ नगरकडे रवाना होऊन खरेदीदारांकडून मुद्देमाल जप्त केला. जप्त मुद्देमालाचा तपशील: दहा गॅस टाक्या किंमत तीस हजार रुपये, चार इलेक्ट्रॉनिक वजन काटे किंमत बारा हजार रुपये, दहा लोखंडी सत्तूर किंमत पाच हजार रुपये, एकूण जप्ती रक्कम सत्तेचाळीस हजार रुपये. चोरीचा माल खरेदी करणारे पाच जण ओळख पटल्याने त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक Vilas Jadhav, police head constable Salve, police constable Batule, police constable Sanap यांनी पंचांच्या उपस्थितीत पूर्ण केली. या संपूर्ण मोहिमेचे नेतृत्व पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी केले. त्यांच्या कुशल मार्गदर्शनामुळे दीर्घकाळ पोलिसांना हुलकावणी देणारा आरोपी अखेर कायद्याच्या ताब्यात आला. पाथर्डी पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अहमदनगर, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, उपविभागीय पोलीस अधीक्षक शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पाथर्डी पोलिसांचे कार्य जनतेच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर. कायदा व सुव्यवस्थेची भक्कम पकड राखणाऱ्या टीमला सलाम. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
पाली पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी एक इसम घरफोडी चोरी करून.
पळून जात आहे अशी माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही C C T V footage check केले असता त्यांनी ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये बाळू किशोर कुरे वय सत्तर वर्ष हा इसम दिसला. त्याला ताब्यात घेतले व विचारपूस केली आणि नुकतीच पहाटे एक घरफोडी झालेली होती. त्या घरफोडीमधील मुद्देमाल त्याने काढून दिला. तर त्या घरफोडीचा तपास करत असताना त्याने पाथर्डी व तिसगावमधील अशा एकूण चौदा घरफोडींचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यास त्याच्याकडून दहा गॅस टाक्या, चार इलेक्ट्रॉनिक वजन काटे व दहा लोखंडी सत्तूर असा ऐवज जप्त करण्यात आला आणि त्या वस्तू विकत घेणारे नगर अहमदनगर चितळे रोड येथील गालिब इस्माईल तांबोळी, शनिगल्ली अहमदनगर, कुमार शेखर कुरापट्टी तोफखाना, टिळकराम तमंग चितळे रोड, निलेश राम घोगरे चित चितळे रोड अशांना या गुन्ह्यात अटक केलेली आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक सो व अपर पोलीस अधीक्षक सो तसेच डी वाय एस पी सो शेवगाव विभाग यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे कौतुक केले आहे व जनसामान्य नागरिकांमध्ये पण सर्व पोलीस पोलिसांच्या या कामगिरीबद्दल कौतुक होत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.